पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्रीचक्रधरं विभु, वंदे श्रीचक्रधरं विभु. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी हा धर्मसंवाद साधण्याचा हा अल्पसा प्रयत्न. बंधूंनो, आज आपण एक लीळाचरित्रातील एक जे महत्त्वपूर्ण जे काही व्यक्तिमत्व आहे त्यापैकी एक असलेलं जे व्यक्तिमत्व अर्थात श्री निळभट्ट भांडारेकार यांच्या जीवनातील आपण जो त्यांचा शेवटचा जो प्रसंग आहे, त्यांच्या अंतिम काळातील जो प्रसंग आहे तो आपण पाहणार आहोत. तो पाहण्याचं कारण असं की आपल्या सर्वांना श्रुतच आहे की परमेश्वर भक्तासाठी काय करू शकतात किंवा परमेश्वर भक्तासाठी काय काय करतात, नाही की नाही. आपण जर परमेश्वरानं जो आचार विचार निरूपण केलेला आहे, जे तत्त्वज्ञान निरूपण केलेलं आहे, त्याप्रमाणे जर आपलं आपण जीवन व्यतीत करत असाल तर निश्चितच परमेश्वर तुम्हाला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतात, सर्व नरकभयापासून मुक्त करतात. ह्या सर्व जो सिद्धांत आहे, तत्त्वसिद्धांत, हा सर्व आपल्यांना माहिती आहे. आपण आज असा पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की प्रस्तुत काळात वर्तमान जीवन जगत असताना सुद्धा भक्तासाठी परमेश्वर काय करू शकतात किंवा काय करतायत. आणि याचं उत्तम उदाहरण जे असेल ते हे निळभट्ट भांडारेकरांचा जो अंतिम काळ आहे, जो शेवटचा त्यांचा जो प्रसंग आहे, तो याचं उत्तम उदाहरण आपल्याला आढळून चरित्रामध्ये येत असतं. आपण जर परमेश्वराला खऱ्या अर्थानं समर्पित असाल, भगवंतांनी जो आचारविचार सांगितलेला आहे, जी असंसा या जीवाकडून केलेली आहे, त्या अपेक्षाप्रमाणे परमेश्वराच्या आपण जीवन व्यतीत केलं तर भगवंत आपल्यासाठी किंवा आपल्या भक्तासाठी काय काय करू शकतो याची साक्ष जर आपल्याला लीळाचरित्रात कुठे पाहायला मिळत असेल तर ते ठिकाण, तो प्रसंग म्हणजे बंधूंनो निळभट्ट भांडारेकर यांचा आणि नांदेड येथे घडलेला तो प्रसंग, नांदेड येथे घडलेली ती लीळा. आज आपल्या सर्वांना माहीत असेल की नांदेड येथे गोदावरीच्या काठावर जे भावेश्वर संस्थान जे आहे, चरणांकित स्थान, ती ते ठिकाण स्वामींचं वास्तव्य तसं राहेर नांदेड द्वादश वर्ष त्या प्रांतामध्ये भगवंतांनी जवळजवळ बारा वर्ष राहेर नांदेड या परिसरामध्ये अनेक अधिकारी जीवांना, भाग्यवान जीवांना ज्ञाना प्रेमाचं दातृत्व करून विविध प्रकारचे त्यांना दातृत्व करत जीव उद्धरण्याचे कार्य त्या परिसरामध्ये भगवंतानं केलेलं आहे. आपण एका ठिकाणी आलेलं आहे की राहेर नांदेड द्वादश वर्षे अवस्थान करून या बीजे करी तेथून स्वामी मग रुद्धपूर प्रांतिया. हे बारा वर्ष त्या परिसरामध्ये भगवंताने जीवोद्धरणाचं कार्य केलेलं आहे. तर आपण आपल्या मूळ त्या प्रसंगाकडं जाऊ, कारण की भांडारेकरांचं जीवनचरित्र आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि आपण त्याच्यामध्ये न जाता आपण डायरेक्ट आपल्या त्या प्रसंगावर जाऊ. भांडारेकरांची तब्येत बिघडलेली आहे, अर्थात त्यांना तो बाहेरीचा उपद्रव झालेला आहे, म्हणजे त्यांना स्वभावाचा त्रास झालेला आहे, त्यांचं पोट बिघडलेलं आहे. आणि अर्थातच आपल्याला माहीत आहे की पोट बिघडल्यानंतर होणाऱ्या त्रासामुळं देहामध्ये जी अशक्ती लवकर निर्माण होती आणि अर्थातच भांडारेकरांना त्यांच्या देहामध्ये ती अशक्तता जी आहे ती उत्पन्न झालेली आहे. आणि त्या अशक्ततेमुळे आता त्यांना चालताना त्यांचा तोल जाण्याची संभावना आहे. इतकी अशक्ती आता त्यांच्या देहामध्ये उत्पन्न झालेली आहे, इतकी कमजोरी त्यांच्यामध्ये वाढतच चाललेली आहे. आणि त्यांची भांडारेकरांची ही स्थिती पाहून भगवंत जो जगाचा नियंता आहे, परब्रह्म परमेश्वर अवतार, तो भगवंत स्वतः आपल्या श्रीकराने त्यांना धरून बाहेर नेतात. चरित्रकार असं म्हणतात की ते बाहेरी जाती तरी गोसावी श्रीकुरू देती, ते गोसाव्यांचा श्रीकुरू धरिती, मग गोसावी तयांते बाहेरी नेती, बाहेरून भीतरी आणीती. सज्जनो, आपला मुद्दा चालू आहे की भगवंत भक्तासाठी काय करतात.
आपण ते पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि अशा पद्धतीने भगवंत त्यांना स्वभावासाठी स्वतः धरून बाहेर नेतात, बाहेरून पुन्हा मधात आणतात. आणि अशा पद्धतीने भगवंत स्वतः भक्तांची म्हणजे भांडारेकरांची सेवा, ठीक नाही, आपण हा शब्द असं म्हणू की भक्ताची काळजी, ही भक्तासाठी परमेश्वर काय करतो है की नाही, हे पाहण्यासाठी आपण हा प्रसंग पाहतोय ना. तसं आपण पाहतो प्रपंचामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी पाहत असतो की संसारामध्ये जन्मदात्या मातापित्याची सेवा करायला वेळ नाही, ही अवस्था आमची संसारामध्ये होत चाललेली आहे, है की. आणि इकडे भगवंत भक्ताची सर्वतोपरी काळजी घेत आहे. याही पुढे जाऊन भगवंत नंतर भांडारेकरांच्या सारख्या ज्या एरझारा पाहून, त्यांची बेजारी पाहून त्यांची व्यवस्था जागेवरच करतात. त्या संदर्भात चरित्रकार असं म्हणतात की ऐसे त्याच्या एरझाराचे दुःख देखोनी मग गोसावी त्याची शुश्रूषा करीती. म्हणजे याला आपण वेगळ्या अँगलमधून, वेगळ्या दृष्टिकोनातून आपण हे चिंतन करणार आहोत, त्याच दृष्टिकोनातून आपण पाहण्याचा प्रयत्न करा. चरित्रकारांनी असा शब्द वापरला की त्याच्या एरझारांचे दुःख देखोनी, त्याच्या म्हणजे भांडारेकरांच्या, एरझाराचा म्हणजे पोट बिघडल्यामुळं त्यांना जे घडीघडी बाहेर स्वभावाला जावं लागत होतं, एक तर देहामध्ये पहिलेच अशक्तता उत्पन्न झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सारखं जाऊ जाऊन ते जे दुःख त्यांचं पाहून स्वतः आमची गोसावी त्यांची शुश्रूषा जाग्यावरच करतात. म्हणजे त्यांची ती जी व्यवस्था आहे ती आता भांडारेकरांची ते जाग्यावरच करतायत. त्यांचं दुःख आमच्या गोसाव्यांना आपल्या सोप्या शब्दात म्हणजे पाहू वाटलं नाही, ती बेजारी त्यांची पाहू वाटली नाही आणि म्हणून त्यांची आता व्यवस्था, त्यांचे जे दुःख एरझाराचं बंद करण्याच्या हेतून आता त्यांना एका जागेवरच त्यांची ती शुश्रूषा सुरू झालेली आहे. आता भांडारेकरांची सर्व व्यवस्था एका जागेवरच भगवंताने केली. आता आपल्याला माहिती आहेच की हा त्रास असल्यानंतर एका जागेवर व्यवस्था असेल तर साहजिकच तिथे थोडी बात दुर्गंधी सुटणारच. आणि मग तिथं इतरही काही मंडळी आपली साधना करत होती, म्हणजे तेथील पुजारी असतील, काही संन्याशी, काही ब्राह्मण, हे सर्व तिथं होते आणि त्या दुर्गंधीचा त्रास त्यांना होत होता. आणि साहजिकच त्यामुळं ते नावे काहीशी खंती करीते.
आता नावेक नावेक शब्द वापरला म्हणजे फार थोडीफार खंती करीती म्हणजे ते त्यांना थोडंसं म्हणजे आपल्या पाहण्यातून, आपल्या चेहऱ्याहून, आपल्या थोडंसं वागण्यातून एखाद्याला आपल्याला ही गोष्ट आवडली नाही ही जाणून देण्याची पद्धत, म्हणजे प्रत्यक्षात काही न म्हणता, शब्द न वापरता पण त्याचा आम्हाला त्रास होतो हे जाणून देणं, अशा पद्धतीनं आता तिथं ती जी काही मंडळी होती त्यांनी तशा प्रकारे ती दुर्गंधीचा जो त्रास आहे त्यांनी तो अप्रत्यक्षपणे जाणून दिला. आणि ते लक्षात आल्यानंतर भगवंत आता मग स्वतः भगवंत भांडारेकरांना खांदेशी लावणी गंगे पैलाडील नंदेश्वरा नेले. हे पाहता म्हणजे आता एकतर आता म्हणजे ज्या माणसाला हा स्वभावाचा पोटाचा त्रास आहे त्या माणसाची जागेवर व्यवस्था करायची म्हणजे काय करावं लागतं किंवा भगवंतानं काय केलं असेल याचा आपण आपलं त्याचं काय म्हणतात त्याला ते आपण त्याचं आपल्या मनामध्ये त्या ती कल्पना किंवा ते चिंतन आपणच करावं. ही आपल्याला सर्वांना माहिती आहे. एखाद्या आपल्या घरातही वृद्ध माणसाच्या सेवेचा योग आला असेल की सर्व जाग्यावर करावं लागलं असतं काय करावं लागतं. आणि म्हणून आपण हा एक वेगळ्या दृष्टिकोनातून हे आपण या चरित्राचं चिंतन करण्याचा प्रयत्न करत आहोत की भगवंत भक्तासाठी काय करतात, है की नाही. आता त्याच्यातही पुन्हा जे भावेश्वर संस्थान आहे ते नदीच्या काठावर अलीकडल्या बाजून आहे आणि भगवंत त्यांना आता तिथून खांद्यावरून समजा नदीच्या पलीकडे जे नंदेश्वर आहे ते पलीकडल्या काठाला आता भगवंत त्यांना स्वतः तिथं घेऊन जात आहेत, बाकीच्या मंडळीला त्रास नको या हेतून. आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा त्रिरात्री अवस्थान झाले, म्हणजे तीन दिवस तीन दिवस तिथं त्यांना तशा प्रकारे त्यांची सर्व व्यवस्था, म्हणजे इथं जो काही काळ गेला तो प्लस पुन्हा तिकडे गेल्यानंतर तीन दिवस भगवंत त्यांची सर्वोपकारी त्यांची काळजी परिपूर्ण पद्धतीने भगवंतानं घेतलेली आहे, भगवंत घेत आहेत. आणि आता म्हणजे त्यांचा जो आता अंतसमय येतो, है की नाही, अंतसमय येतो आणि अंतकाळी अंतकाळी आता भगवंताच्या मांडीवर त्यांचं डोकं असतं, म्हणजे साक्षरात साक्षात ईश्वराची मांडी त्यांना प्राप्त होती. आणि त्यावेळेस भगवंत त्यांना म्हणतात की भटो काळवंचना एकी असे ते किजे नाका. म्हणजे पहा ना, म्हणजे भगवंताची साक्षात मांडी ज्यांना प्राप्त झाली साक्षात भगवंतांनी त्यांची सर्वतोपरी काळजी केली आणि एवढं सर्व केल्यानंतरसुद्धा आमचे गोसावी भांडारेकरांना म्हणतात की जे काळवंचना एकी अशी ती की जे काही बुवा तुम्हा तुम्हाला तुमचा जो काळ आलेला आहे, ही जी तुमचा मृत्यू आलेला आहे, तर आता याच्याबद्दल तुमची ही जी आयुष्य वाढवायचं आहे का, याच्यापासून तुमची मुक्तता करायची का, हे की नाही? म्हणजे इतक्या दिवसाची बेजारी ही अवस्था, आणि भगवंतानं त्यांना असं विचारलं. पण भांडारेकरांचं जो म्हणजे काय म्हणतात त्याला, जे त्यांचं समर्पण आहे, जो त्यांचा आचारा विचारातून त्यांची जी म्हणजे स्वतःना त्यांनी जी सिद्ध केलेलं आहे भगवंताप्रती, अर्थातच त्यांच्यापुढे आयुष्य किंवा जन्म मृत्यू चुकवणे हा नगण्य भाग होता. याच्यासाठी याच्यासाठी ते नव्हतेच ते. त्यांचा उद्देश, त्यांचा हेतू हा परमेश्वर प्राप्तीचा होता आणि त्या हेतूनच त्यांनी एका क्षणामध्ये नुसतंच एका दर्शनासरशीच सगळा त्याग केलेला आहे. आपण आता त्या विषयात गेल्यानंतर पुन्हा बराच विषय मोठा होईल, त्याच्यामुळं आपण त्यांच्या त्यांची महती किंवा त्यांची विशेषता आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये पाहू. आता आपण आपल्या मूळ मुद्द्यावरच पाहू. आणि ज्यावेळेस मृत्यू चुकवायचा का असं ज्यावेळेस गोसावी आमचे भांडारेकरांना म्हणतात, त्यावेळेस भांडारेकरांचं जे उत्तर येते किंवा जे त्यांचं म्हणणं येते ते त्यांच्यातली श्रद्धा, त्यांचं समर्पण प्रदर्शित करणार आहे. ते स्वामींना म्हणतात की हे सन्निधान आणि ही आपली मांडी पुन्हा भेटेल का? हे पहा ना, म्हणजे आपण चरित्रामध्ये अनेक जणांना भगवंतानं काही मागा म्हणले, अनेक जणांना आपापल्या पद्धतीनं मागितलेलं आहे, आपल्याला सर्व त्या माहीतच आहेत, हे की नाही? पण इथं मृत्यू चुकवायचा या संदर्भावर आल्यानंतर आमचे भांडारेकर म्हणतात की ही गोसावी याची मांडी, हे की नाही, ही आणि आपलं सन्निधान हे जर भेटत असेल तर मग त्या गोष्टीचा विचार करता येईल, हे की नाही? यावर भगवंत म्हणतात अन्यत्र होईल पर हे नव्हे, हे दुसरं काहीही होईल भेटेल पर हे नव्हे, म्हणजे आमचे सन्निधान आणि ही मांडी आपल्याला मिळणार नाही. हे ऐकल्यानंतर भांडारेकरांना वाटतं की भगवंताचं सन्निधान आणि मांडी हे जर आपल्याला मिळत नसेल तर त्या जगण्यात, त्या आयुष्य वाढवून घेण्यात तरी काय अर्थ आहे. आणि भांडारेकार विनम्रपणे भगवंताला काळवंचनेसाठी नकार देतात आणि याही पुढे जाऊन म्हणतात तरी पुरे जी बस झाले आयुष्य, आता देह जाय तरी बरवे. आणि या क्षणाला भगवंताच्या मांडीवर भगवंताच्या श्रीमुखाचं अवलोकन करत करत या क्षणाला देह जाईल तरी बरवे, म्हणजे मला आनंद होईल. पहा, म्हणजे मृत्यूचाही आनंद घेता येतो, है की नाही? म्हणजे पहा ना, या क्षणाला देह जाईल तर बरवे होईल. बरवे म्हणजे आनंद, समाधान, संतुष्टीता, है की नाही? आणि भांडारेकरांनी विनम्रपणे काळवंचनेला नकार देऊन सांगितलं, बस झालं, या क्षणाला देह जाईल तरी आनंद आहे मला, मला मृत्यू आला तरी चांगलं होईल. आणि भगवंताच्या श्रीमुखाचं अवलोकन करत करत त्यांनी देहाचा त्याग केला. अंतकालीच मामेव स्मरण उक्त्वा कलेवरम ये प्रयाती त्यजम देहम सयाती परमाम गतीम. अंतकाळी जो भगवंताचं नामस्मरण करत, त्या प्रभूचं चिंतन करत करत हा कलेवर म्हणजे देह याचा त्याग करतो, तो परमगतीला म्हणजे त्या परमेश्वराच्या प्राप्तीला पोहोचतो, असं गोपालकृष्ण परमात्मा भगवद्गीतेत सांगतात. भांडारेकरांना तर स्वतः भगवंताच्या सान्निध्यात मिळालं. भगवंताच्या श्रीमुखाचं अवलोकन करत करत भगवंताच्याच मांडीवर त्यांचं डोकं होतं आणि अशा भगवंताचा सन्निधान, त्यांच्या श्रीमूर्तीचं अवलोकन करत करत त्यांनी देहत्याग केला. आणि मग आता अर्थातच हे कोण्या सद्गतीला जाणार, यांची प्राप्ती कुठं होणार ही सांगायची गरजच नाही. आणि अशा प्रकारे भांडारेकरांचा देहांत झाल्यानंतर भगवंतानं म्हणजे इतकंच केलं नाही, लक्ष ठेवा, एवढंच केलं नाही, तदनंतर भगवंतांनी त्यांचा जो अंत्यविधी आहे स्वतः तेथील पुजाऱ्याला कुदळ फावडं आणायला लावत, खड्डा खंदायला लावला. आपण स्वतः भांडारेकराच्या डोक्याकडून धरलं, पायाकडून पुजाऱ्यानं धरलं आणि तो अंत्यविधी अशा रीतीने भगवंतांनी स्वतः संपन्न केला. हा सर्व प्रसंग सांगितल्यानंतर भगवंत असं म्हणतात की बाई यासी तेथ नसवेची, म्हणजे भांडारेकरांचं देहावसान झाल्यानंतर भगवंत म्हणतात की त्यानंतर आम्हाला तिथं थांबू वाटत नाही. आपल्याला माहिती आहे ना, आपल्याला एका ठिकाणी थांबू नाही वाटलं म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? आपण कुठेतरी गेलो आणि आपल्याला तिथं थांबावं नाही वाटलं, आपण निघालो, म्हणजे तिथं आपल्याला एखाद्या गोष्टीमुळे, एखाद्या प्रसंगामुळं आपल्याला तिथं समाधान वाटलं नाही, आहे की नाही? भांडारेकराच्या देहावसानंतर हे शब्द भगवंतांनी तिथं वापरलेले आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं या वाक्याचं वेगवेगळे चिंतन करा, याची खोली फार आहे. या एका एका वाक्याची भांडारेकरांच्या जीवनाच्या या अंतिम काळातील एका एका वाक्यावर तुम्ही कितीही वेळ आणि कितीही खोल जाऊ शकता, एवढी खोली त्याची अथांग आहे. आणि अशा पद्धतीनं भगवंत तिथून निघून जातात. हा विषय आज आपल्यासोबत चिंतन करण्याचं तात्पर्य की भगवंत भक्तासाठी काय करू शकतात हे आपल्याला भांडारेकरांच्या चरित्रात दिसून येतं. मात्र त्यासाठी आपली भक्ती, आपलं समर्पण, आपला त्याग हा भांडारेकासारखा असायला हवा, आहे की नाही. ज्यावेळेस आपण संपूर्णपणे परमेश्वराश्रित होऊ त्यावेळेस आपली संपूर्ण जबाबदारी ईश्वर घेत असतात, आहे की नाही. आपण जर संपूर्णपणे जर समर्पित नसाल तर संपूर्णपणे जबाबदारी तरी परमेश्वर कशा पद्धतीनं घेईल, आहे की नाही. आणि अशा अर्थानं परमेश्वर भक्तासाठी काय करतात, म्हणजे प्रस्तुत जीवनामध्ये काय करतात, जीवन जगत असताना काय करतात, हा आपण पाहण्याचा प्रयत्न भांडारेकरांच्या या चरित्रामध्ये त्यांच्या अंतकाळाच्या प्रसंगामध्ये केलेला आहे. त्यासाठी आपल्यालासुद्धा त्या परमेश्वराला संपूर्णपणे समर्पित होण्याचा प्रयत्न करावा लागेल. अनेक अडथळे असतात, अनेक अनाधिकार असतात. आपल्याला प्रत्येक क्षणाला आपण त्यागाची भावना ठेवून जर आपण सतत प्रयत्न केला तर निश्चितच आपण संपूर्णपणे परमेश्वराश्रित होऊ शकतो. अशक्य काहीच नाही, गोसावी शक्य तेच निरूपिती असं आमच्या भगवंतानं सांगितलेले की जीवाला अशक्य असं तत्त्वज्ञान निरूपण आमच्या भगवंतानं केलेलं नाही. सगळं शक्य तेच तत्त्वज्ञान या जीवाकडून पालन होणारच भगवंतानं निरूपण केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने जो परमेश्वराचा होतो त्याची संपूर्णपणे जबाबदारी परमेश्वर घेतात, हा सिद्धांत आहे. आपण सर्वांनी परमेश्वराश्रित होण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करायला हवा. एवढे बोलून या लीळेचं आपण चिंतन केलं ते आता इथं थांबू. पुन्हा भेटूया पुन्हा एकदा नवीन विषयासह. तोपर्यंत आपणा सर्वांस सादर दंडोत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.